लक्ष्मीनिवास या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळत आहे की श्रीनिवासला आता त्याची नोकरी जाणार आहे याचं खूप टेन्शन आलेलं असतं. त्याची नोकरी आता दोनच महिने राहिलेली असते. त्याला बॉसनी आता रिटायरमेंट घ्यायला सांगितलेली असते, कारण की त्याला आता पूर्वीसारखं काम होत नसतं. त्याच्यामुळं श्रीनिवास दिवसेंदिवस खूप खचत चाललेला असतो आणि याचं दुःख लक्ष्मीला समजत असतं. लक्ष्मी खूप भावूक होत असते आणि म्हणत असते की मी त्यांची पत्नी असून मला माझ्या पतीला समजून घेण्यात मी चुकलेले आहे आणि इतके दिवस त्यांनी हा त्रास एकट्यानेच सहन केलेला आहे. आता लक्ष्मीसुद्धा कामासाठी बाहेर पडलेली आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि इकडे सिद्धूला कळालेलं आहे की यांच्या कुटुंबामध्ये आता पैशाची थोडीशी अडचण सुरू आहे, कारण की जेव्हा लाईट बिल वीज कट केलेली असते त्यावेळेस सिद्धूनेच तिथं येऊन यांना लक्ष्मीला आणि श्रीनिवासला मदत केलेली असते. त्यावरून सिद्धू आता या सर्वांना पैशांची मदत करणार का? सिद्धू म्हणतो की भावनाजींच्या कुटुंब ते आता माझं कुटुंब आहे आणि त्यांच्या ज्या अडचणी आहेत त्या सर्व माझ्या अडचणी आहेत. त्याच्यामुळं सिद्धू आता श्रीनिवास आणि लक्ष्मीला खूप मदत करताना आपल्याला पाहायला मिळणार आहे.